नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सोलापुरात ममता सिंधुताई सपकाळ यांचं व्याख्यान. सोलापूर जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यासाठी सोलापूर आयकॉन पुरस्कार सोहळा व पुस्तक प्रकाशन हा भव्य कार्यक्रम मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी हिराचंद नेमचंद वाचनालय, सोलापूर येथे मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. सोलापूरचा कर्तृत्वाचा ठसा राज्याच्या पलीकडे दुर्वोच्चय व्हावा आणि समाजासाठी समर्पणपणे कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव व्हावा, या उपक्रमामागचा मुख्य हेतू आहे. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे सोलापूर आयकॉन या पुरस्काराचे प्रकाशन. या पुरस्कारामध्ये सोलापूर जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य, समाजसेवा, उद्योजकता, शेती, क्रीडा आणि कला या विविध क्षेत्रात उल्लेखनीय व प्रेरणादायी कामगिरी करणाऱ्या व्यक्तींची जीवनयात्रा, संघर्ष आणि योगदानाचे प्रभावी वर्णन करण्यात आले. जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या उज्ज्वल कामाची नोंद इतिहासात व्हावी या उद्देशाने पुस्तकाची निर्मिती ही करण्यात आली आहे. या सोहळ्यात विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या आणि ममता फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ ममता सिंधुताई सपकाळ या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे, प्राध्यापक तेजस्विनी कदम, उद्योजक संग्राम भैया भालके, सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्ष कविता घोडके, सिने अभिनेत्री शीतल ढेकळे, सिने अभिनेत्री शिवानीसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात जिल्ह्यातील निवडणूक व्यक्तींना सोलापूर आयकॉन पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून त्यांच्या समाजहिताच्या कार्यक्रमाचा गौरव हा केला जाईल. युवा पिढीसाठी प्रेरणादायी ठरणाऱ्या या व्यक्तींच्या सन्मानामुळे समाजात सकारात्मक बदलाची प्रेरणा मिळेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. सोलापूरकरांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक सोहळ्याची घोषणा वाढवावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.